दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या अनेक महिन्यापासून देवळाली वडनेर रोडवरील झेंडा चौक ते त्रिमूर्ती चौक या रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू असून काम संथ गतीने सुरू असल्यामुळे व्यापारी नागरिक यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. पावसामुळे तो त्रास अधिक वाढत असल्याने सत्यशोधक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे व सहकारी यांनी रस्त्यात साचलेल्या पाण्यातील डबक्यात बसून आंदोलन केल्यानंतर त्याची दखल घेऊन ठेकेदाराकडून कामाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या दोन महिन्यापासून येथील वडनेर रोडवरील काँक्रिटीकरण ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे रखडल्याने आणि जनतेचे मोठे हाल होत असल्याने सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने सदर पाण्याच्या डबक्यात बसून आंदोलन करण्यात आले होते. प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने ठेकेदाराला त्वरित काम सुरू करण्याची तंबी दिली. गुरुवारपासून लगेचच कामाला सुरुवात केली. हे काम पूर्णत्वास नेणे कामी विलंब लावू नये अशी अपेक्षा जनतेने व्यक्त केली आहे. तसेच दक्ष न्यूजचे पण आभार मानले आहे. यापुढे देवळालीमधील ज्या समस्या असतील त्या प्रशासनाने न सोडवल्यास प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी सत्यशोधक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे यांच्यासह पदाधिकारी यांनी दिला आहे. Bhaskar Sawale, Daksh news, Deolali camp, Nashik.